ऐकविले जिजाऊने सार. श्री रामकृष्णांच्या कथांचे ऐकविले जिजाऊने सार. पेरिले मनामध्ये बीज, पेरिले मनामध्ये बीज, शिस्त स्वराज्याचे संस्कार, शिस्त स्वराज्याचे संस्कार. प्रेरित शिवबा ध्येयाने जिद्दीने संघटन साकार. प्रेरित शिवबा ध्येयाने जिद्दीने संघटन साकार. रायरेश्वरी केला मुहूर्त, रायरेश्वरी केला मुहूर्त, छेदिला गुलामीचा विकार, छेदिला गुलामीचा विकार. पेटविली मना मनात ज्योत, चाकरी करण्या दिला नकार. पेटविली मना मनात ज्योत, चाकरी करण्या दिला नकार. शाहिस्त्याचा झाला निपात, शाहिस्त्याचा झाला निपात, अफजल्याचा केला संहार, अफजल्याचा केला संहार. आग्र्याहून केली सुटका, बुद्धी चातुर्याचा हा प्रकार. आग्र्याहून केली सुटका, बुद्धी चातुर्याचा हा प्रकार. अठरा पगडांची कौशल्ये, अठरा पगडांची कौशल्ये, सुराज्यासाठी केली स्वीकार, सुराज्यासाठी केली स्वीकार. माझ्या राजाचा राज्याभिषेक, अनुपम सोहळा साचार. माझ्या राजाचा राज्याभिषेक, अनुपम सोहळा साचार. आठवावे आपुलेच रूप, आठवावे आपुलेच रूप, आदर्श राज्याचा जेव्हा विचार, आदर्श राज्याचा जेव्हा विचार. धन्यवाद.